2 एकर डाळिंबीचा प्लॉट, एका झाडाला 30 किलोचा माल, 1000 झाडात एक देखील मर रोग नाही, 35 टन माल, पण एक देखील तेलाचा डाग बघायला नाही.
6 ते 7 लाख रुपये खर्च केला आहे. 27 ते 28 लाख रुपये 95 जरी विकलं तरी 35 टन माल निघतोय, 27 ते 28 लाख रुपये उत्पन्न होते. ही डाळिंबाची लागवड झाली महाराष्ट्रात किती पण लागवड होते, पण डाळिंबाला कधीही मरण नाही. रेट काय कधीही भविष्यात कमी येणार नाही. त्याला जपल्यानंतर आपल्याला ते पैसे देऊन जाणार. करतो काय, शेतकऱ्यांनी डाळिंब ही लागवड केलीच पाहिजे.
होय, डाळिंब लावायलाच लागतंय. नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, आजचा विषय हा डाळिंबीचा असणार आहे आणि त्यामध्ये महत्त्वाचा विषय म्हणजे जर आपल्या डाळिंबीच्या साईजला म्हणजे डाळिंबीमध्ये एका झाडाला किती फळं ठेवली पाहिजे आणि जर फळं जास्त झाली तर त्याची साईज वाढण्यासाठी काय केलं पाहिजे, हे खरं तर महत्त्वाचा विषय आहे. प्रश्न अनेक शेतकऱ्याला त्या ठिकाणी आहे. नेमकं समजत नाही की आपल्या एका वर्षाच्या असतील, 2 वर्षाच्या असतील, 3 वर्षाच्या झाडांना कितीपर्यंत माल ठेवला पाहिजे, सेटिंग कितीपर्यंत झाली पाहिजे आणि जर समजा सेटिंग जास्त झाली तर ती सेटिंग फुगवायची कशी, मालाची साईज वाढवायची कशी, हा आजचा व्हिडिओचा विषय असणार आहे. आणि ती संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी मी आता माढा तालुक्यातल्या पडसाई गावातील सुनील मुटकुळे या <clears throat> सुनील राजाराम मुटकुळे यांच्या डाळिंबीच्या प्लॉटमध्ये आलोय.
सुनील राजाराम मुटकुळे.
तुम्ही माझ्या पाठीमागे जर बघितलं तर अगदी पानं कमी पण डाळिंबी तुम्हाला जास्त दिसते ती, कारण जवळपास एका झाडाला 30 किलोचा माल या ठिकाणी उतरतोय. सध्याला हार्वेस्टिंग चालू आहे. पण महत्वाची गोष्ट म्हणजे 30 किलो जरी माल उतरत असला तरी पण यांच्या शेंड्याकडच्या फळाची जर साईज बघितली ती साईज अतिशय उत्तम आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 95 रुपयाचा दर या शेतकऱ्याला मिळाला आहे. हा 95 रुपयाचा दर सरसकट आहे. जर झाड बघितलं तर संपूर्ण झाड हे 95 रुपयाने उतरणार आहे. त्यामुळे ही किमया या शेतकऱ्याने कशी केली आहे आणि ह्यामध्ये पाठीमागचं रहस्य काय जाणून घेण्यासाठी या शेतामध्ये आलोय. खरं तर साहेब, सगळ्या शेतकऱ्यांकडे हे महत्वाचा प्रश्न आहे आणि अनेक शेतकरी या चिंतित आहेत, नेमकं काय करायचं, साईज तर किती ठेवायची, आणि शेतकऱ्याला टेन्शन येते. काय महत्वाचं टेन्शन आहे, जर थिनिंग केली आणि परत काय रोग आला तर परत आणून ते काढ लागणार आहे माल. त्यामुळे हा त्या विषयावरती आपण जाणारच आहे.
10-20% नुकसान होतं सर, त्यामुळं. हा, ठीक
सुरुवातीला आधी तुमचं आमच्या महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे.
आहे. नमस्ते सर.
तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी सांगितलं तर 95 रुपयाचा भेटलाय.
हा 95 रुपये.
कधी झाड आहे ते सुरुवात कशी केली या शेतीची?
हे दुसऱ्या वर्षाचं पीक आहे सर. ह्या शेतामध्ये अगोदर बोरीची बाग होती.
बोरीच बाग किती वर्ष होती बोरीच बाग?
हा, बोरी होती. बोरीची बाग आपल्याकडे 10-15 वर्ष होती सर.
बर, मग बोरी सोडून त्यात कसं काय बरं?
बोरी सोडून नंतर बोर व्यासाला लेबर मिळणार, त्यामुळे आम्ही डाळिंब बागामध्ये घुसलो सर.
हा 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 बोरीला लेबरचा प्रॉब्लेम सगळीकडे जाईल.
हा हा पहिल्या पिकाला ह्या 2 एकरामध्ये 19 टन माल काढला होता सर.
पहिल्या पिकाला सुरुवातीलाच.
पहिल्या पिकाला सुरुवातीला 18 महिन्यानंतर छाटणी केली होती.
हा हा
सुरुवातीला 19 टन माल काढला, 151 रुपयाचा दर मिळाला होता सर गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी.
हा, गेल्या वर्षी.
हा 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 बर बर
ह्या वर्षी रेट कमी आहे सर. सकट आपल्याला हे 95 रुपयानं झिरो कटिंग दिले, म्हणजे पूर्ण झाड खाली करायचं 95 रुपयानं पूर्ण.
95 रुपये.
त्यामुळं थोडं 10-20 रुपयाकडे बघितलं नाही सर, कमी मार्केटमध्ये देऊन टाकले, कमी रेटमध्ये.
बर, तर आपली व्हिडिओची सुरुवात झाली होती की एवढी का डाळिंब ठेवली एका झाडाला, का थिनिंग करू वाटलं नाही, काय प्रॉब्लेम झाला, तुम्ही मगाशी काय सांगत?
हे सर ह्या गेल्या 4-5 वर्षात तेलाचं प्रमाण आपल्या भागात काहीच नव्हतं.
हम्म, हम्म,
ह्या वर्षी थोडं तेलानं हवामान गदाळ असल्यामुळं तेलानं बाग पूर्ण गेले तर 70%.
हम्म. हं, हं.
त्यामुळे मला 10-20% जर नुकसान झालं ह्याचं तर आपल्याला ह्या खर्चाची लेवल लागावी, ह्यासाठी सर थिलिंग केली नाही.
हं. हां, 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 हां. हां, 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 हां.
आणि जेवढा माल होईल तेवढा बघूया काय होतंय.
हां.
रेट जरी कमी मिळलं तरी टनेज जादा मिळतंय, त्यामुळं उत्पन्न जादा मिळतंय.
हां. बरोबर. हां, हां. हां, हां.
रेट जादा मिळाला आणि टनेज कमी मिळलं तर लेवल लागत नाही सर.
हां. हां. ती पण बरोबर. हां.
आता ह्या दुसऱ्या पिकात 30 ते 35 टन माल आहे सर.
हं, हं.
जरी कमीने विकला तरी मोठ्या मालापेक्षा लहान मालाचे सुद्धा पैसे जादा होते.
हं. पण टनेज जास्त उत्पन्न जास्त निघेल ना इकडं.
हा, उत्पन्न जादा निघते, त्यामुळं थिलिंग केलेलं नाही हा माल काहीच प्लॉटमध्ये सर.
बरोबर, बरोबर. आता याची पानगळ कधीची केली?
ही पानगळी 1 मार्चची आहे सर.
1 मार्चची पानगळ.
हा, 1 मार्चची पानगळ आहे.
काय कारण आहे तुम्ही 1 मार्चला पानगळ करण्यापाठीमागचं?
हे दरवर्षी सगळ्यांचं जून जुलैमध्ये माल येते जानेवारी मधला, मग रेट कमी असतात, त्यामुळे 1-2 महिने उन्हाळ्यात थोडा त्रास का होईना, पावसाळ्यात जरी त्रास झाला पिकाला तरी ह्या श्रावण महिन्यामध्ये महालक्ष्मी गणपतीच्या पिरियडमध्ये मार्केट दरवर्षी उचलतं 15 ऑगस्ट नंतर.
हां. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर. हां, हां.
ती 2 वर्ष झालं बघतोय.
हं, हं.
त्यामुळे सर हा थोडा 1 मार्चचा प्लॉट धरला होता, लेट धरला होता रेट मिळण्यासाठी.
बरोबर. हं, हं, हं.
पण ह्या वर्षी ह्या निसर्गामुळं पुढं व्यापाऱ्याचा उठा होईना, माल जाईनात, त्यासाठी रेट कमी आहेत सर.
हं. हां. बरोबर. हां, कारण पाऊस पण चालू आहे, बाहेर गाड्या पण जाणार.
पाऊस पाऊस चालू आहे, बाहेर गाड्या जाईनात, त्यामुळं रेट कमी आहेत.
हां. डाळिंबी शेती अशी भरपूर पैसा देईल वाटते, कारण आता इथं 2 एकर पलीकडे मी 3 एकराची लागवड केली आहे.
हो सर, दुसऱ्या ऊस, मका, केळी आणि द्राक्षेपेक्षा पण हे एकदम चांगलं पीक आहे.
बरं, बरं. हां, हां, हां.
हा, एकदम जास्त थोड्या क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न देणारं पीक आहे सर.
हां, हां. तर तुम्ही मगाशी ओळख करून येताना सांगितले की तुम्ही द्राक्षे पण करताय, कांदा पण मोठ्या प्रमाणात करताय.
हा हा, द्राक्ष कांदा करतो दरवर्षी, पण त्या कांद्यापेक्षा आणि द्राक्षेपेक्षा पण हे चांगलं वाटते सर.
द्राक्षाविषयी परवडतंय.
द्राक्षेपेक्षा पण खूप परवडते सर.
हां, द्राक्षाचं रिस्क लय आहे सध्याला.
हो, द्राक्षेमध्ये खूप फवारण्या जास्त आहे, त्या रिक्स जास्त आहे, लेबर जादा जाते.
हां.
ह्याला कमी लेबरमध्ये चांगलं उत्पन्न मिळते हे.
हां, हां. बरोबर. तर खर्चावर आपण जाऊयात. तर सगळ्यात याच्यामध्ये महत्त्वाचं, तुम्ही जवळपास 13-14 एकर तुमची शेती सांगितली.
हो, 18 एकर शेती आहे सर मला सगळे.
त्याच्यामध्ये हीच जमीन निवडायच्या पाठीमागचं काय कारण आहे? कारण कशासाठी डाळिंबीला जमीन चांगली आहे का कशासाठी तुम्ही काय केलं?
ही जमीन निवडायचं कारण सर हे मुरमाड आणि एकदम हलकी जमीन आहे, हलक्या प्रतीचं जमीन आहे, त्यामुळे ह्याच्यात फुल सेटिंग होते सर ह्या जमिनीवरती, मुरमाड जमीन असल्यामुळे हलक्या जमिनीमध्ये.
हं, हं. हां, हां, हां. बरोबर.
भारी जमिनीमध्ये, काळ्या जमिनीमध्ये थोडं कमी निघते कळी.
हं, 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 हं.
ह्या जमिनीमध्ये फुल सेटिंग होते, मालाला चमक येते, शायनिंग येते.
हां, हां.
माल जरी साईज लहान असली तरी मार्केटमध्ये 250 ते 350 ग्रॅम एक्सपोर्टचा माल तयार होते ह्या रानावर.
बरोबर. हां. म्हणजे जमिनीची निवड करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण पुढे जर तुम्ही जमीन जर खराब तुमची असेल आणि पुढे खर्च करून काय उपयोग आहे त्या गोष्टीचा?
अतिशय महत्वाचं आहे सर. तरी खर्च म्हणजे कमी निघते माल त्याच्या रानावर.
माल कमी निघतोय आणि खर्च मोठा होतोय आणि त्यात शेतकरी.
हा, खर्च मोठा होता आणि मालाला चकाकी आणि शायनिंग येत नाही सर.
हां, हां. बरोबर आहे.
ह्या हलक्या जमिनीवरती उत्तम शायनिंग येते, मालाला चमक येते, क्वालिटी.
हं, हं. अंतर तुमचं लय जास्त वाटतं. किती अंतर आहे?
नाही सर, अंतर एकदम कमी ठेवलेलं आहे आपण. 11 बाय 7 वर अंतर ठेवलं, 11-7चं अंतर आहे फक्त.
बरं, बरं. हां.
झाडं जास्त बसवण्यासाठी मररोगीचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळं झाडं कमी क्षेत्रात झाडं जादा बसवण्यासाठी 11 बाय 7चं अंतर ठेवलेलं आहे प्लॉटमध्ये.
हं. हं, हं. बरं. सध्या सगळीकडे मर प्रमाण वाढलंय. तुमच्या प्लॉटमध्ये काय मर?
हा, काही नाही सर, ह्याला कधीतरी आपलं खोडं 15 महिन्यातनं आम्ही खोडं लॅमडा कीटकनाशक आपलं चांगलं क्लोरोनं धुवून घेतो सर.
हां. हं, हं. बरं, बरं, बरं. आता हे सगळ्यात महत्त्वाचं राहतंय की अगदी आपण बेसल डोस ज्यावेळेस रेस्ट पिरियडमध्ये कामं करणं अतिशय महत्त्वाचे आहे. काय करताय बघा रेस्ट पिरियडमध्ये काय सुरुवात असते?
रेस्टमध्ये सर ह्याला 2-3 बोर्डोचे हात, नंतर गर्भधारणेसाठी ह्याच्यासाठी युरिसिल 6 बी जे लोक माल गेल्यानंतर त्याच्याकडे प्लॉटकडे बघत नाहीत, 6 महिने रेस्ट असते.
हां. हां.
त्यास मला रेस्ट, पण रेस्ट शेतकऱ्याला नाही.
ते काय वाटतंय शेतकऱ्याला मलाच रेस्ट आहे का ती? हां, हां.
रेस्ट आपण ही माल पूर्ण हार्वेस्टिंग झालं की दुसऱ्या दिवसापासून आपण ह्याच्या पाठीमागे लागतो.
हां, हां. बरोबर. हां.
ह्याला जास्त सर आपण शेणखत जास्त भरतो.
जास्त शेणखत.
हा, एका एका झाडाला 2-2 कॅरेट शेणखत टाकलेलं आहे मी.
एका झाडाला 2 कॅरेट. हां.
हा, आणि बेसल डोस मध्ये काय जीवाणू थोडा 1840 सुपर फॉस्फेट हे असं बेसल डोस काय जास्त देत नाही आम्ही.
हां. हां.
जास्त शेणखत, शेणखतावर जास्त मारा केलेला आहे.
हां, हां, हां. बरं. हां, हां.
शेणखत 2-2 कॅरेट भरलेला आहे ह्याला, त्यामुळे शेणखतामुळे ह्याचा माल भरपूर सेटिंग आहे आणि क्वालिटी पण आहे शेणखतामुळे.
बरोबर. हां, हां, हां. रेस्ट पिरियड तुम्ही म्हणजे जे बेसल डोस तुम्ही सांगताय ते कधी भरला? म्हणजे इथले मारायच्या आधी किती भरला?
इथ्रिल मारायच्या आधी एक महिनाभर.
बरं. आणि त्यानंतर पाण्याचे नियोजन कसं केलं तिथनं?
हा, नंतर 45 दिवस बेसल डोस भरून 45 दिवस बाग तानावर फुल सोडून दिली.
बरं. हां.
45 दिवस तिला ताण दिला भरपूर आणि 45 दिवसानंतर मग त्याला पाणी द्यायला सुरुवात केली थोडं.
हं, हं, हं. कसं पाणी नियोजन केलं तिथनं?
ही पाणी नियोजन एक दिवसाआड एक 3-4 तास देत होतो याला.
बरं, बरं. हां, हां. खरं तर त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं असतं चौकी निघणं अतिशय महत्त्वाचं असतं आपल्याला. कारण वातावरण खराब आहे, पाऊस आला, ढगाळ आला तर चौकी गळण्याची संख्या जास्त असते. चौकी चांगली निघाली पाहिजे, कॅप्सूल साईज आपला माल निघाला पाहिजे, त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केला?
ह्यासाठी ह्याला थोडं फवारण्यावरनं खालनं थोडं डोस हे असं दिलं होतं.
हां, हां, हां.
05234च्या हे एक दोन फवारण्या घेतल्या होत्या आणि बॅगा बी इस्रायलच्या सोडल्या होत्या थोडं थोडं साईज मोठी म्हणजे कळीची साईज मोठी होण्यासाठी.
बरं, बरं. हां, हां, हां. मार्गदर्शन कुणाचं राहते का तुमच्या तुमच्या ह्यानं चालू आहे सगळं?
ह्याला सर आपल्याकडं मार्गदर्शन पहिली विभाग होती, पण आता विकास गाजरे हे सल्लागार आहेत आपल्याला.
बरं. हां. कुठले ते?
हे बंडे शेगाव शेळवे, त्यांच्या सल्ल्यानुसार आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली फवारण्या ही खताचं नियोजन घेतो सर.
बरं, बरं. हां, हां. बरं. मग ते सल्लागार मग त्यांनी ती काय काय करायला सांगितलं होतं काय विधान?
हो सर, त्यांनी आपल्याला सांगितलं होतं थिलिंग करावं, झाडावरती खूप सेटिंग झालेलं आहे, थिलिंग करा म्हणून त्यांनी सांगितलं, पण आम्ही त्यांचा विषय सोडून दिला बाजूला.
हां, हां. हां. हं, हं. ते थोडं शेतकरी असल्यामुळे थोडं वाटत नाही मला.
हा, तोडू वाटलं नाही माल, बघूया म्हणलं काय होतं, थोडं रेट जरी कमी मिळलं तरी टनेज वाढल, त्यात होईल लेवल, म्हणून साहेबांचं न ऐकता आपण थिलिंग केलेलं नाही सर, काहीच थिलिंग केलं नाही.
हं. बरोबर. हां, हां. हां, हां. बरोबर आहे. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मादी सेटिंग मोठ्या प्रमाणात लागणं गरजेचं आहे. नर सेटिंग आहे तर शेतकऱ्याचं मोठं नुकसान आहे.
हा,
काय करता तुम्ही मग आता ह्या स्टेजला काय केलं मादी सेटिंगसाठी आणि मधमाशीचा काय उपयोग केला इथं?
ह्याच्यासाठी सुरुवातीला सर मध सगळं नरकळीच निघली होती झाडावर फुल.
म्हणजे इतर मारल्यानंतर?
इथेल मारल्यानंतर फुल सेटिंग झाली, ते नरकळ निघले सगळं.
हं, हं, हं.
नरकळ 15 ते 20 दिवसात पूर्ण ते गळून गेले, सगळं बहुत लाल भडक झाले, झाडावरती काय सेटिंग राहिलं नाही.
हां. बरं.
त्यानंतर मधमाशीचाही प्रयोग केला, मग कडाने शेवग्याची झाड आहे, ती मक्काचं प्लॉट हे आहेत, त्यामुळं काय मधमाशीच्या पेट्या काय ठेवल्या नव्हत्या.
हां, हां, हां. मग ऑटोमॅटिक मधमाशी होईल.
ऑटोमॅटिक 1 मार्चच्या नंतर मधमाशी येऊन ते कसं सेटिंग झालं ते पण आमच्या लक्षात आलं नाही सर.
हां. बरं. मधमाशी यावं आकर्षित हो असं काय कोणतं स्प्रे काय सोडलं काय होतं तुम्हाला?
हो आहे सर, थोडं गुळ बडीशेप असं फवारणी घेतो सर त्यासाठी.
हां. आणि खरं तर ज्या पद्धतीनं आपण मधमाशीनंतर चांगल्या सेटिंग करून घेतो प्रत्येक झाडाला, मादी सेटिंग मोठ्या प्रमाणात झाली.
मोठं चॅलेंज काय असते की मालाची साईज पण वाढवायची असते आणि त्यासोबत रोगाला पण कंट्रोल करायचे असते.
हो.
हे लय मोठं चॅलेंज शेतकऱ्याकडे आहे. त्यासाठी एक तुम्ही शेतकरी म्हणून काय अनुभव आहे आता सांगता?
ह्यासाठी सर आपण टॉप गोल्ड म्हणून एक औषध आहे.
टॉप गोल्ड हां.
हा, आणि मायक्रोन्यूटन मधून त्यांचं जे औषध आहेत का जीवाणू, हे बॅक्टेरियानाशक खालनं सोडलेलं आहे ह्याला फुगवणीसाठी.
हां.
हा, नवक्रांतीचं अन्नदाता म्हणून बॅग आहेत ते सोडलेले आहेत, आपण वापर केलेले.
किती सोडले बागाला?
ह्याच्या एक 4 बॅगा सोडलेल्या आहेत. आणि टॉप गोल्डची शेवट चकाकी आणि साईज फुगवण्यासाठी माल लोड असल्यामुळं हे टॉप गोल्डची एक 4 केंड 5-5 लिटरचे सोडलेले आहेत, 20 लिटर.
हां.
हा, 20 लिटर दिलेलं आहे.
20 लिटर त्याचं. बरं. त्याचा काय आहे म्हणजे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळाला काय असं सांगताय?
हो सर, त्याचा रिझल्ट म्हणजे मालावर शेंड्यावरचा सुद्धा माल मोठा झाला, फुगवण झाली आणि चकाकी आली.
हां, हां.
एवढा झाडावरती 250 ते 300 नग असून त्याचं शेंड्यावरचा सुद्धा माल 250 ते 300 350 ग्रॅम पर्यंत झालेला.
हं, हं, हं. बरं, बरं, बरं. ते कुठं औषध आणलं तुम्ही, तुम्हाला कुठे भेटले?
हे पंढरपूरवरनं आणलेलं सर, पंढरपूरमधून नवक्रांतीमधून ते औषध आणलेलं आहे सर.
बरं. बरं. म्हणजे ते गेल्या वर्षी वापरलं होतं, ह्या वर्षी वापरलं?
नाही, ह्या वर्षी सुरुवात ह्याच वर्षी वापरलं आहे ते.
हां, हां. गेल्या वर्षी ते प्रोडक्ट तुम्ही सांगता ते तुम्ही वापरलं नाही, ते अन्नदाता आणि टॉप गोल्ड.
हा हा हा.
काय फरक वाटला गेल्या वर्षी?
हो, त्याच्यापेक्षा मालावरती साईज इतका लोड असून साईज बी चांगली आहे आणि चमक आणि चकाकी आकर्षकपणा फळाला जास्त आलेला आहे.
हां. हं, हं. हां, हां. हे महत्वाचं आहे. आकर्षकपणा पण महत्वाचा आहे. आता त्यासोबत साईज वाढवण्यासोबत तुमच्याकडे चॅलेंज आहे, वातावरणात बदल होतोय आणि अटॅक केल्या प्रमाण मोठ्या प्रमाणात करतोय. केले असेल, कुजवे असेल, वेगवेगळे रोग त्याच्यावरती अटॅक करतील. त्यासाठी तुम्ही काय बघा?
त्यासाठी नवक्रांतीचं तेल्या रामबाण म्हणून औषध आहे.
केलं रामबाण. हां.
हा, ते 5-5 मिलीनं असे 2 फवारे 7 दिवसाच्या फरकाने आपण घेतले.
बरं, बरं, बरं. हां.
मग ते फवारणी घेतल्यानंतर कुठं तेल्या आपल्या बागेत स्पॉट काय दिसले नाहीत परत.
हां, हां. काय प्रमाण आहे त्याचं फवारायचं?
त्याचं 5 मिलियन प्रमाण आहे सर फवारायचं.
बरं, बरं.
एक पहिली फवारणी घेतल्यानंतर दुसरी फवारणी 7 दिवसानंतर, असं त्याचं 2 तेल्या रामबाण म्हणून औषध आहे त्यांचं नवक्रांतीवाल्यांचं, ते 2 हात 2 स्प्रे घेतले.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर. या एकूण सगळ्या यंत्रणेमध्ये माती किती काम करते आणि तुम्ही शेतकऱ्यांनी मातीवर किती काम केलं पाहिजे असं वाटतंय?
हो सर, पहिलं महत्वाचं मातीतनं तर आहे त्याचं सूक्ष्म अन्नद्रव्य उचलायचं, जे आपण खत आपट्या सोडतो ते आपट्या करण्यासाठी पहिलं मातीतनं सगळं अन्नद्रव्य त्याला दिलं जातं.
हां, हां. हं. हां, हां.
ते माती परीक्षण करणं महत्वाचं आहे.
हां.
आणि ही तांबडी आणि मुरमाड माती आहे, तांबडी माती असल्यामुळे ह्याच्यात पांढरी मुळी चांगल्या प्रमाणात चालू शकते.
बरोबर. हां. हं, हं.
त्यामुळे झाडाला जे आपण खत सोडतो, मायक्रोन्यूटन देतो, ते पूर्णपणे मातीतनं उचलायचं काम करते.
हां. हं, हं. कारण शेतकऱ्यांना सगळ्यात महत्त्वाचं मातीवर काम करणं गरजेचं आहे.
मातीवर काम करते.
झाडावर काम थोडा वेळ कमी केलं चालेल, पण आपल्या मातीवरती काम मोठ्या प्रमाणात केलं पाहिजे.
चालेल. सूक्ष्म मुळातनं तर सगळं वर झाडाला ओढते ना, त्याच्यामुळं मातीचं महत्वाचं आहे सगळं.
हां, हां, हां. बरोबर. आता सध्या सगळीकडे पिन होल बोरर मोठ्या प्रमाणात बघायला मिळतोय. ज्या सांगोला आगारा डाळिंबीचा म्हणला होता, तो देखील पिन होल बोरर अक्षरशः हैराण झालाय पूर्ण. तुमच्या भागामध्ये किंवा या 2 एकरामध्ये पिन होल बोरर आपल्याला बघायला मिळत नाही. त्या पाठीमागचं काय कारण आहे?
ह्या पाठीमागचं सर बाग गेल्यानंतर पूर्ण ही खोड आहे ती, ही लॅमडा क्लोरो ह्या कीटकनाशकनं पूर्ण खोड 2-4 स्प्रे मध्ये आपण 8-15 दिवसाच्या 15 दिवसांत पूर्ण धुवून घेतो सर.
हां. हं. हं. हं, हं, हं.
त्याचा स्प्रे मारला पाहिजे.
हं.
शेतकरी काय करतात, प्लॉट गेला त्याच्याकडे लक्ष देत नाही, पण ते जरी प्लॉट गेला तरी त्याला 10 ते 12 दिवसाला बुरशीनाशक म्हणा, कीटकनाशक म्हणा, स्प्रे देऊन त्याला व्यवस्थित त्याचा सांभाळ केलाच
हं. हां, हां. हां, हां. म्हणजे रेस्ट पिरियड किती महत्त्वाचा आहे? कारण अनेक शेतकरी रेस्ट पिरियड बोलते ती, जी शेतकरी डाळिंबामध्ये सक्सेस होतोय तो रेस्ट पिरियडमध्ये मोठ्या प्रमाणात काम करतोय.
पाहिजे. रेस्ट हा, त्याच्यामुळं पुढचा प्लॉट आपल्याला चांगला सक्षम होतोय.
तर हा.
पुढे जर आपल्याला उत्पन्न चांगलं घ्यायचं असेल तर रेस्ट पण पिरियडमध्ये चांगलं काम करणं महत्वाचं आहे.
बरोबर. हा.
त्याचे बोर्डो स्प्रे 3-4 तर बोर्डो दिलं तर आपल्या फळावरती तेल्या म्हणून येतच नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
रेस्ट पिरियडमध्ये बोर्डोचे स्प्रे गेले पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. आता जर तुमची बघितली डाळिंबीची ही कलर शायनिंग जर चकाकी बघितली.
हो सर, हा पेपरमधला माल आहे.
हा.
ह्या 2 एकराला पूर्ण 575 किलो पेपर गेला होता माझा.
English paper.
हा इंग्लिश पेपर, हा पेपर मारलेला माल आहे, पेपर मधला माल आहे.
हा. बर.
आणि आता पेपर काढून एक 10 ते 12 दिवस झालेले आहे प्लॉटमध्ये.
बरं बरं. आता खरं तर शेतकरी अजून एका गोष्टीत कन्फ्युज राहते की पेपर कधी मारला पाहिजे किंवा कोणत्या स्टेजला पेपर मारला पाहिजे.
पेपर आपला सेटिंग हिरव्यातनं लालमधनं हिरव्यात चालला, माल हिरव्यामध्ये गेला की त्या टायमिंगला थोडा माल मोठा पण झाला पाहिजे.
हा. हा, हा.
लय कवळ्यापणे मारला तर मालाची साईज होऊ शकत नाही.
हम्म. हम्म, हम्म.
हिरव्यातनं लालमध्ये गेला की पेपर मारला पाहिजे.
हा, हा.
आणि प्लॉट उतरायच्या आपला उतराय येण्याच्या अगोदर एक 10 ते 15 दिवस पेपर काढून घेतला पाहिजे.
बरं, बरं.
पेपरमध्ये लिंबू कलरचा माल असतो.
हम्म, हम्म.
पेपर मारल्यानंतर तो पेपर काढला, पूर्ण लाल भडक लाईट लावल्यासारखा झाडाला माल दिसतो.
हम्म. तुम्ही त्यासाठी काही वेगवेगळं ट्रीटमेंट केले का? हे ऑटोमॅटिक सगळं तुम्हाला ह्याच्यामुळे वाटतंय कशामुळे एवढा कलर एवढं शायनिंग आले? कारण एखाद्या कलरमध्ये बोलण्यासारखं तुमचं डाळिंब दिसतंय.
हा सर, हा नॅचरली म्हणजे पेपरमधनं काढल्यामुळं माल ह्याच्यावरती कुठलाच ऊन चट्टा नाही आला.
हा. काढल्यामुळे. हम्म, हम्म,
पेपर मारल्यामुळं माल सुरक्षित राहिलेला आहे, त्यामुळे ह्याला चमक आलेली आहे पेपर काढल्यानंतर.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
पेपरची ही किमी आहे.
बरोबर.
वरनं नेट झाकून त्याच्यामुळं ते पावसाळ्यात नेट झाकल्यानंतर त्या नेटमधनं खालनं पाऊस जर जास्त झाला, जमिनीची धूप चालून त्याच्यावरती मालावर डाग यायला बघते, पण पेपरमधल्या मालाला डाग येत नाही, चमक थोडी पेपरमध्ये जास्त येते सर.
हम्म. हा, हा, हा. हा, हा, हा. तुम्ही कुठं अनुभव बघितलाय तसा की मी बऱ्याच ठिकाणी शेतकरी म्हणतात की वरनं जर आपण पेपर झाकला वरनं ते तर खरं तुम्ही आता म्हणता ते मुद्दा काय अजून बघितलाय कुठं तो?
हो सर, इकडं इंदापूर भागात थोडं काय भागा बघितल्या होत्या, त्याच्यावरती तो का खालनं मालाला धूप चालल्यासारखं जाऊन मालावर काळं स्पॉट किंवा डांबऱ्या कुजवा अशा प्रकारचं ते झाकल्यामुळं पावसाळ्यात येऊ शकतो.
हा. हा, हा. हा, हा, हा. हम्म, बरोबर. हा, हा.
हा उन्हाळ्यात डिसेंबर मधला भाराला किंवा हस्त भाराला तो चांगला आहे भार.
हम्म.
उन्हाळा भाराला सावली करणं वरणं अत्यंत गरजेचं आहे.
बरोबर.
पण ही जी माल आहे ही मार्च मधला आहे, ही पुढं 2 महिने पावसात माल राहणार आहे, त्यामुळे ह्याला पेपरची आवश्यकता आहे जास्त.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
उन्हाळा भाराला तो चालतोय वरनं नेट झाकलेलं कागद.
बरोबर. आता खरं तर अजून एकदा आपण आपल्या साईज वरती येऊया. असं कधी वाटतंय आता दर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात दर बी चालू आहे, तुमचं अजून देखील साईज मोठी असती तरी अजून दर चांगला मिळत असता, असं मनामध्ये कधी विचार येतोय की जर त्या टायमाला थिनिंग केली असती तर अजून आपल्या मालाची साईज वाढली असती?
आवश्यक सर. जर आत्ता वाटायला लागलेला आहे, ह्या झाडाला मोजकीच फळं 100 ते 125 फळं ठेवली असती आणि माल जर ठोकळा मोठा झाला असता तर हा माल आपला 150 ते 200 रुपयापर्यंत विकला असता.
हा, हा. हम्म, हम्म. हा.
तो माल आपल्याला निम्म्या किमतीवर द्यावा लागतोय.
बरोबर. हा. हा, हा.
पण टनेज पण सर निम्मच निघला असतं. माल निम्मा म्हणलं की टनेज निम्म.
100%. हा. तरीच नाही हां.
त्यामुळे सरासरी असा विचार केला, जरी माल कमी निघाला तर इकडं टनेज खूप आहे, त्यासाठी मग थिलिंग करायचं ह्या वर्षी आपण सोडून दिलं.
हां, हां. बरोबर. हां.
आणि टनेज निघाल्यामुळे रेट जरी कमी असला तरी लेवल लागते.
पण या झाडाचा जीव किती आहे आणि आपण त्याच्यावर लोड किती टाकतो हे पण आपण शेतकऱ्यांनी प्रामाणिकपणे बघितलं पाहिजे. झाडं ट्रेसमध्ये चालले असं वाटत नाही बरोबर.
हो सर, जास्त माल झाल्यानंतर 100% झाडं ट्रेसमध्ये जाते.
आणि त्याचा पुढच्या उत्पन्नावर परिणाम होईल असं काय वाटत नाही.
पुढच्या उत्पन्नावर थोडा पण त्याच्या 25% त्या झाडाला परिणाम होणार आहे, कारण झाड ट्रेसमध्ये गेल्यानंतर ते ट्रेसमध्ये काढायसाठी खूप झाडाला ट्रेस नकोच आहे.
हां, हां. बरोबर आहे. हं, हं.
माल मोजका धरणं ही ह्या वर्षी आपल्याला कळलं की माल कमी धरणं, झाड सुरक्षित ठेवणं हे महत्वाचं आहे सर.
हां. हां. हां, हां. बरोबर आहे. तर ह्याची लाईफ टाईम चांगली वाढली पाहिजे, बरेच दिवस टिकलं पाहिजे.
हां, की पुढं आपल्याला जास्त ह्याचं उत्पन्न अजून जादा दिवस ह्याच्यापासून उत्पन्न घ्यायचं आहे, त्यामुळं झाडाला माल 100 ते 150 झाड बघून झाडाच्या वयानुसार 100 पासून 125 150 नग ठेवले पाहिजे.
हां. हां. हं. बरोबर.
बाकीचे कठीण थिलिंग केलं पाहिजे.
हां.
मोठ्या मालाला रेट चांगला मिळतो, बारक्या मालाला रेट कमी मिळतो.
हां. हां, हां.
ही एक शेतकऱ्याचं कमी रेट मिळणं म्हणजे शेतकऱ्याचं मोठं दुःख आहे.
बरोबर आहे. हां, हां. आणि त्यासोबत झाड पण आपल्याला वाचवायचं आहे पुढे कुठेतरी.
झाड पण वाचवायचं आहे पुढं, त्यासाठी कमी माल ठेवणं हे महत्वाचं.
हां, हां. शेतकऱ्यांनी किती वर्षापर्यंत डाळिंबी झाड आपली जपली पाहिजे वाटते किंवा किती वर्षापर्यंत शेतकरी उत्पन्न काढू शकतो या पिकातलं?
ही सर ह्या झाडाला आपण जेवढं जपल असं ही 15 ते 20 वर्ष पण झाड आपण जर त्याला व्यवस्थित निगा केली, 15 ते 20 वर्ष पण आपल्याला हे झाड फळ देऊ शकतं.
हं, हं. बरं, बरं. हं, हं, हं. म्हणजे लाईफ टाईम बरेच दिवस चालू शकते.
लाईफ टाईम जास्त दिवस ह्याला आपण जसं जपल तसं लाईफ टाईम जास्त दिवस, आणि पुढच्या वर्षी जास्तच देणार आहे ना फळ आपल्याला.
हं. पुढे. हं. हं, हं.
आता ह्या वर्षी 1.5 कॅरेट तुटला तर पुढच्या वर्षी 2 कॅरेट सुद्धा माल देऊ शकतं झाड आपल्याला.
बरोबर आहे. तर मगाशी तुम्ही बोलत असताना तुमच्या झाडाविषयी प्रेम मला बघायला मिळालं. काय भारी वाटत असेल झाडाला, तरी रिकामं झालो या. काय भारी मोकळं वाटत असेल. काय एक अनुभव आहे ह्यातला?
हो सर, आता ही झाडं म्हणजे ह्या माल जो आहे ही झाडाच्या डोक्या आपल्या कसं डोक्यावरती वज आहे, असं हे झाडावरती वज आहे.
हां. वजं जाईल. हां, हां.
ही झाड कमी झाल्यानंतर झाडावरचा ताण पूर्णपणे कमी होतो, झाड वज त्याच्यावरच कमी झाल्यानंतर पूर्ण मोकळंपण सुटसुटीत होते हे, मग झाडाला पण हलकं हलकं झाल्यासारखं वाटतं सर.
100%. हां, हां, हां. बरोबर आहे. हां, हां. कधी शेतातनं फेरफटका मारताना वाटते का झाडं आपल्यासोबत बोलते ते, काय पाहिजे मागते ते? काय शेतीचा अनुभव सांगता एवढ्या दिवसात?
हो सर, नक्की त्याच्यात सकाळ संध्याकाळ त्याच्याकडे तर लक्ष द्यावंच लागते.
हां, हां.
ते आपल्याला झाडाला काय कमी आहे, त्याला काय दिलं पाहिजे, की त्याच्याकडनं आपण त्याला थोडं बघून त्याच्याकडनं जाणून घेतलंच पाहिजे सर.
हां. हां. हं, हं, हं. बरोबर आहे. आणि तुम्ही ऊसाचे पण शेतकरी आहे या भागामध्ये, मोठ्या प्रमाणात ऊस पण लावताय.
हा
अनेक शेतकरी ऊस करून डाळिंबीकडे आता मोठ्या प्रमाणात वळायला लागले. कारण आमच्यासारखे व्हिडिओ बघतात, त्यांनाच उत्पन्न बघतात आणि वाटते आपण देखील ऊसातल्यापेक्षा डाळिंबीतून जास्त पैसे कमवले पाहिजे. काय सांगताल त्या शेतकऱ्यांना? हे पीक कसं आहे, आळशी शेतकऱ्याचं पीक आहे, प्रामाणिक शेतकऱ्याचं पीक आहे, कष्टाळू शेतकऱ्याचं पीक आहे, काय सांगता याला?
नाही सर, डाळिंब ही डोळ्यात तेल घालून काम करावं लागतं ह्या झाडाला.
हां, हां.
ही खूप फवारणी करावं लागते. ऊस हे सहजासहजी येण्याजोगं पीक आहे.
हां, हां, हां.
गारपीट झाली काय झालं त्याला काय फवारण्या लागत नाही एवढ्या जास्त, काय नाही, ॲव्हरेज निघते, पण उत्पन्न खूप कमी आहे सर.
बरोबर आहे. किमान 40-50 नंतर ॲव्हरेज फिक्स आहे. हां. हां.
1 लाख 1.5 लाख रुपये होते एकरात, 2 लाख जास्तीत जास्त.
हं, हं. बरोबर.
पण डाळिंबाचे काय नाही म्हटलं तर 7-8 लाख रुपये तर उत्पन्न एकरी त्याला जपल्यानंतर होते.
हं, हं, हं. बरोबर आहे.
त्यामुळं ऊस मोडून शेतकरी बरेच जण ह्याच्याकडे वळले आहेत.
हं, हं.
ही तरुण वर्गासाठी आता नोकऱ्या तर कुठंच नाहीत सर.
बरोबर.
नवीन तरुण वर्गाला, तरुण पिढीसाठी ही डाळिंब बाग लावणं आणि त्याची जोपासना केलं तर शेतकऱ्यांच्या मुलांसाठी त्याचा उदरनिर्वाहासाठी चांगला आहे सर.
हं, हं. हां. बरोबर आहे. कारण ज्याचा आता वर्षाला एक पीक पीक घेता तुम्ही सध्या साधारणपणे त्याचा महिन्या जरी खर्च धरला, म्हणजे महिन्या जरी उत्पन्न धरला सरासरी, तरी पण एक गव्हर्नमेंटच्या नोकरी एवढी पगार देण्यासारखी हे पीक आहे दोन एकरामध्ये सध्या तरी.
हा, वर्षातनं एकच पीक सर. 2 एकरामध्ये एका तरुण वर्गाला सहजासहजी 15 ते 18 लाख रुपयाचं उत्पन्न 2 एकरात मिळते सर.
बरोबर. सध्या आम्ही बघतो डाळिंबीच्या लागवडी पण मोठ्या प्रमाणात व्हायला लागल्या. त्या ज्या सांगोला भागात डाळिंबी लोकांनी काढल्या होत्या तिथं पुन्हा एकदा डाळिंबी मोठ्या प्रमाणात व्हायला लागले. नगरला डाळिंबी वाढ लागली, त्या मंगळच्या साईडला डाळिंबी वाढ लागली, त्या एकूण डाळिंबी असा तुटडा होईल असं वाटत नाही आपण.
हो सर, ह्याचा किती जरी लागवड झाली ह्याला खूप बाहेरच्या देशात मागणी आहे.
हां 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 हां.
त्यामुळं किती जरी कमी मार्केट 100 रुपयाने जरी विकलं तरी दुसऱ्या सगळ्या पिकापेक्षा परवडण्याजोगं पीक आहे.
हम्म. बरोबर. हां, तो महत्वाचा विषय.
त्यामुळे किती जरी लागवड झाल्या तरी निसर्ग आहे आणि सगळ्याला सक्षम होत नाही सर.
हां, सक्सेस रेशो कमी आहे. हां हां, बरोबर. जे आबत आहे, कष्ट करतंय त्यालाच प्रामाणिकपणे कष्ट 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 होणार.
त्यामुळं हां, त्याला प्रामाणिकपणे हे देऊन जाते सर.
आता एवढं 35 टनापर्यंत तुम्ही अवरेज काढताय, फळ चांगलं आहे, शायनिंग आणली आहे, चकाकी आणली आहे, सगळं चांगलं आणले. खर्च किती केला सगळा?
हो सर, ह्या प्लॉटला छाटणीपासनं माझा 5 ते 6 लाख रुपये खर्च, 2 एकराला 5 ते 6 लाख रुपये खर्च झालेला.
10 लाखापर्यंत खर्च केलाय.
6 लाखापर्यंत बेसल डोस, फवारण्या, लेबरचं छाटणी, सगळं पेपर मारणे.
हां हां हां. आणि सध्याला बरोबर. हां, आणि सध्याला एक फवारणी म्हणतं 2-3 हजार रुपयाची एखादी फवारणी.
हो, एक एक स्प्रे म्हटलं तर 2-3 हजार रुपयाचा स्प्रे होतोय.
हां हां हां.
ह्याला आम्ही जास्त पण फवारणी घेतले नाहीत सर.
हम्म.
एक 5 ते 6 दिवसालाच फवारणी, 15 दिवसातनं 3च फवारणी अशा प्रमाणात.
हां हां हां. बरं बरं बरं.
जास्त एक बुरशीनाशक 10 ते 12 दिवस काम करू शकते.
हम्म, हम्म.
जास्त फवारणी घेतल्या तरी झाडं मग रासायनिकनं त्या केमिकलनं जास्त स्ट्रेसमध्ये जाऊ शकतात.
बरोबर.
त्यामुळे फवारण्या बी व्यवस्थितच.
हां हां. आता व्यापारी काय म्हणते, किती व्यापारी करून बघितले, किती टनापर्यंत सांगितलं व्यापारी?
हे व्यापाऱ्यांनी सांगितलं ह्याला 30 ते 35 टन माल निघाल 2 एकराच्या प्लॉटमध्ये.
35 टन. हां, 35.
1000 झाड आहे ती, 30 ते 35 टन माल सहज निघाल झाड.
बर. 35 टन जर माल निघाला तर काय पैसे होतील वाटते?
ह्याचा आता 35 टन जर माल निघाला सर, तर हे आपण कमी म्हणजे एकदम कमी रेटमध्ये झिरो कटिंग 95 रुपयाने दिलेलं आहे.
95 रुपये धरला.
एक 30 टन माल निघाला 25 ते 28 लाख रुपये पर्यंत उत्पन्न होईल सर.
28 एक लाख रुपये उत्पन्न होते.
होते.
आणि वरचा एक 7-8 लाख रुपये वरचा 8 जरी खर्च सोडला तरी 20 लाख रुपये शेतकऱ्याला वर्षाकाठी पडते, म्हणजे 1.5 लाख रुपये महिना पगार चालू झाली.
7-8 लाख रुपये खर्च सोडून दिला हा तरी 20 लाख रुपये. कसं आहे सर, आता काय ते शेतकऱ्याला पगार मापून चालत नाही, पण कष्ट पण खूप आहे सर त्याला.
हां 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 हां. बरोबर आहे, 100% हम्म, हम्म.
कष्ट केल्यानंतर मेहनत मिळतेच.
घरची साथ कशी असते, पोरं ते आबत्ती आहेत?
हो सर, मुलं शाळेला आहेत दोन पण, एक 12वीला आहे, एक 15वीला आहे.
हम्म, हम्म.
फवारण्या ही करू लागते, थोडं डोस ही टाकू लागा म्हणलं तर अब्दू लागते सर.
हां, बरोबर आहे.
घरचं फॅमिली ही ह्याचं बुडातलं खुडा काढणे म्हणा, ते मुळ्यातलं झाड स्वच्छ करून घेणे, सगळं अब्दू लागतं.
हम्म, हां. हम्म.
घरची पण फॅमिली अब्दू लागते.
बरं बरं. आता ही बाग तुमची 3 ते 4 दिवसात पूर्ण रिकामी होईल. तुमचं काम केव्हापासून सुरू करणार आपण?
हा पूर्ण प्लॉट हार्वेस्टिंग झाला दुसऱ्या दिवसापासून आपलं रेस्ट म्हणायचं नाही, दुसऱ्या दिवसापासून ह्याला जोमानं आपण कामाला लागायचं.
काम चालू.
हा, काम चालू करायचं. आपण म्हणायचं आज आपली बाग पूर्ण खाली झाली की तिला फवारण्या करणे, थोडं एक 8-15 दिवसात बेसळ डोस टाकणे आणि तिला फवारून तिला जोमानं पुढच्या पिकासाठी त्याची दुसऱ्या दिवसापासून दुसरा दिवस हार्वेस्टिंग झालं की दुसरा दिवस खूप महत्वाचा असतो.
हां हां. हां. हं, हं. बरोबर. आता पुढच्या वर्षीच्या ह्याच्यामध्ये टार्गेट कसं केलं की तुम्ही एवढाच माल धरणार आहे का माल कमी धरून साईज वाढवणार आहे, काय डोक्यामध्ये प्लॅनिंग आहे पुढचे?
हो सर, ह्या वर्षी झाडं थोडी आपली जरा ट्रेसमध्ये गेल्यासारखं वाटलं खूप माल असल्यामुळं, तर थोडं थिलिंग करून झाडाला मोजकी फळं धरणे आणि रेट मोठा घेणे हे एक दृष्टिकोन चांगला आहे.
हां, हां. हं. बरोबर.
हे जरी एवढा माल दिसत असेल आपल्या झाडाला, चकाकी शायनिंग चमक जर दिसत असेल, ह्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे आपण हे टॉप गोल्डचे केंड आणि अन्नदाता म्हणजे हे तेल रामबाण ह्या कंपनीचं पंढरपूरवाल्याचे औषध मारलेलं आहे, त्याचं रिझल्ट सर आपल्याला आहे, रिझल्ट बघायला.
हां, हां, हां. हां, हां, हां. बरं, बरं. हां. रिझल्ट बघायला मिळते. बरोबर. शेवटचा प्रश्न आहे, मी प्रत्येक शेतकऱ्याला विचारतो, नवीन जी पोरं डाळिंबीमध्ये उतरणार आहे, तुम्ही आधी सांगितलंच, काय सांगसाल त्यांना, एक संदेश काय देसाल?
त्यांच्यासाठी नवीन आता नोकऱ्या तर सगळ्या सरकारनं कुठंच बंद केलेल्या आहेत, नवीन भरती म्हणून कुठं नाही.
हां, हां. हां.
तर शेतकऱ्यांच्या मुलासाठी ही फळबागा लावणे, या फळबागामध्ये सगळ्यात जास्त डाळिंबाची बाग ही कमी पाण्यावरती दुष्काळी भागासाठी एकदम चांगला पर्याय आहे सर.
हां. हां, हां. हं. हं, हं,
तर नवीन पिढीनं ह्याच्याकडे उतरून हे ऊस किंवा द्राक्षे अशी पिकं घेण्यापेक्षा, खूप पाण्याची पिकं घेण्यापेक्षा ही सहजासहजी जंगली वनस्पतीसारखं झाड आहे सर.
हं. हं, हं.
त्याच्यामुळं नवीन पिढीनं डाळिंबाचे प्लॉट करणं आणि सगळ्यांना त्याची माहिती देऊन आपण दुसऱ्यांना मार्गदर्शन करून दुसऱ्यांना बी लावायला लावून हे सगळे आपल्या महाराष्ट्रातले शेतकरी जे आहेत ह्यांना मार्गदर्शन करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हं. हं. बरोबर. एक शेवटचा प्रश्न आणि महत्वाचा प्रश्न जाता जाता विचारायचा राहिला की बागेमध्ये गवत असावं का, हा प्रश्न आधीच घ्यायला पाहिजे होता. गवत असावं का नसावं, तुमचा अनुभव काय सांगतो? अनेक शेतकरी म्हणतात गवत असलं पाहिजे, अनेक शेतकरी म्हणतात गवत नसलं पाहिजे. मी स्वतः बीटी गोरेंची डाळिंब तज्ञमध्ये आहेत, त्यांची स्वतःची बाईट, त्यांची बाईट घेतली तर त्यांचं देखील म्हणणं आहे की डाळिंबमध्ये गवत असावं. एक तुमचा शेतकरी म्हणून या भागामध्ये काय अनुभव सांगतो?
हो सर, गवत असणं तर बागेमध्ये खूप महत्त्वाचं आहे आणि गवत ते निसवायच्या लेवलला आल्यानंतर आपण त्याचं ग्रास कटरनं तो कापलं पाहिजे.
हां.
एक 2-3 कापण्या झाल्यानंतर ते ग्रास कटरनं जर कापणी केल्या तर त्याची खाली गवताची जी मुळं आहेत ही मुळं जमीन खाली भोवत भुसभुशीत करायचं काम करते.
ग्रास कटर. हं. हां, हां, हां. बरोबर. हां.
त्यामुळं झाडाला जमीन पोकळ झाली की मग झाडं एकदम खुशीत म्हणजे टवटवीत तेजपणा राहते.
हं, हं. बरोबर. तुम्ही किती वेळा कटर मारलाय?
हो, हे असतात 2 वेळा कटर मारलेला आहे सर.
हां, हां, हां.
त्यामुळं गवत बागेमध्ये असणं महत्त्वाचं आहे आणि थोडं मोठं झाल्यानंतर कटर मारून 2-3 वेळा कटर मारला की गवत बागेतलं कमी होते सर.
बरोबर. हं. बरोबर आहे. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी 2 वर्षाखाली डाळिंबीची बाग लावली, गेल्या वर्षी 18 लाखात उत्पन्न काढले, या वर्षी 20 लाखापर्यंत पैसे होते ना. विषय होता की डाळिंबीची साईज मोठी कशी करायची, एका झाडाला फळं किती पाहिजे आणि त्याची साईज कशी मोठी करायची, अशा पद्धतीचा आजचा विषय होता. आणि खरं तर महत्त्वाचं म्हणजे दोन बाजू आहेत या विषयामध्ये. जर एका बाजूला जर दर कमी असला आणि तुम्हाला त्या ठिकाणी माल तुमच्या डाळिंबीला नसला तर त्या ठिकाणी तुमचं देखील नुकसान होणार आहे. त्यामुळे एकूण जरी अंदाज बघितला तर योग्य माल हा आपल्या डाळिंबीला पाहिजे आणि साईज देखील वाढण्यासाठी यांनी सांगितले नवक्रांतीचे महत्त्वाचे प्रोडक्ट हा शेतकरी वापरतोय. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 95 रुपयाचा दर आहे आणि एवढं त्या ठिकाणी पैसे होणार आहे, तर त्या पाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं कष्ट आहे.
मगापासून बघतोय तुम्ही माल तोड लागताय, ते कॅरेट नेऊ लागताय, तुमचं मुलं सुद्धा त्या ठिकाणी आबत येते. त्यामुळे डाळिंबीचा शेतीचा एकूण जरी विचार केला तर ही शेती परवडणारी आहे.
परवडणार आहे.
अगदी कमी पाण्यामध्ये योग्य नियोजन केलं तर कमी खर्चामध्ये आणि रोगाचं थोडंफार फवारण्या केल्या तर शेतकऱ्याला ही चांगलं पैसे देणारी त्या ठिकाणी आहे.
साध्य होत.
अनेक शेतकऱ्याला वाटत असेल की डाळिंबीची लागवड होईल, मोठ्या प्रमाणात झाली आहे आणि डाळिंबीचे रेट कमी होतील, तसं नाही, डाळिंबीचे रेट ही देखील वाढणार आहेत. त्याचं वेगवेगळ्या कामासाठी, वेगवेगळ्या औषधासाठी याचा उपयोग होतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सक्सेस रेशो कमी आहे. 10तले फक्त जवळपास 4-5 शेतकरी या डाळिंबीमध्ये सक्सेस होते. ती परत डाळिंबी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काढणी होती. आणि महत्त्वाचे ते रोग जर जपले, तेल्या, कुजव्या, डांबऱ्या आणि अशासारख्या डाळिंबीच्या शेतकऱ्यांना जर तुम्ही मुलाखती बघितल्या, स्वतः या भागामध्ये तुम्ही आला तर तुम्हाला अजून या डाळिंबीची डिटेलमध्ये माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. तुम्ही अजून आम्ही महाराष्ट्र माझावरती कोणते कोणते प्रश्न शेतकऱ्याला विचारले पाहिजे, तुमच्या भागामध्ये जर डाळिंबीचे असे चांगले प्लॉट असतील तर आम्हाला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आमच्या एवढ्या धावपळीच्या ह्याच्यामध्ये आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचं आभार आहे आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. Thank you.
Thank you.